महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने पिंक ई riksha योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत 3 लाखाच्या आत उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना ही riksha घेण्यासाठी कर्ज तसेच अनुदान देण्यात येणार आहे. महिला बाल कल्याण विभाग यांच्यासोबत नगरपालिकेच्या समन्वयाने ही योजना राबवण्यात येणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील गरजू महिलांना याचा लाभ घेता यावा यासाठी कोपरगाव नगरपालिकेच्या दीनदयाळ अंत्योदय योजना कक्षामार्फत आज नगरपालिका कार्यालयात पिंक ई riksha योजनेची माहिती देण्यासाठी मेळावा तसेच प्रशिक्षण शिबिराचे आयोजन मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. महाराष्ट्र शासन पुरस्कृत महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत महिलांना स्वयंरोजगारातून सक्षम होण्यासाठी गुलाबी ई riksha योजना राबवण्यात येत आहे. त्यानुसार शासनाकडून ई रिक्षासाठी बँकांकडून ई riksha किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ती राज्य शासन 20% निधी देणार आहे, तर लाभार्थी महिला, मुली यांना 10% रक्कम भरावी लागणार आहे. या रिक्षासाठी देण्यात येणारे 70% कर्ज लाभार्थी महिलांना 5 वर्षात परतफेड करावी लागणार आहे. या योजनेअंतर्गत शहरातील वय वर्ष 18 ते 40 वयोगटातील ज्यांचे आर्थिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना लाभ दिला जाणार आहे. सदर योजनेची माहिती देण्यासाठी कोपरगाव नगरपालिकेत या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या गुलाबी ई riksha योजनेसंदर्भात सर्व माहिती देण्यात येऊन ई riksha चालवण्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहेत. यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप, महिला बालविकास विभागाचे महिला बाल कल्याण अधिकारी देवेंद्र राऊत, महिला बालकल्याण विभागाचे Vikas Bagul, Sachin Vighe, Bank of Baroda, State Bank of India, Bank of Maharashtra, Central Bank of इंडियाचे अधिकारी, कोपरगाव नगर परिषद शहर अभियान व्यवस्थापक रामनाथ जाधव, समृद्धी शहर स्तर संघ व्यवस्थापक सौ हर्षा पाटील, सहयोगिनी हेमा तवरेज, ॲडव्होकेट देशमुख, महिला आर्थिक विकास महामंडळ कोपरगाव येथील व्यवस्थापक सविता परदेशी, अध्यक्ष उषा निकम, सर्व लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
सुरुवात करणं महत्त्वाचे असतं. तर आपल्या नगर परिषदेने ई riksha, ई पिंक रिक्षापासून महिलांना सक्षमीकरणासाठी ही एक योजना राबवलेली आहे. त्याच्यातून तुम्ही स्वयंरोजगार उपलब्ध करू शकतात. त्याचप्रमाणे उद्योग व्यवसायांना जर तुम्ही हे देत असाल तर हा पण एक व्यवसायच म्हटला जाईल आणि त्या पद्धतीने महिला ही स्वावलंबी बनणारच आहे. आज नगरपालिका कोपरगाव तर्फे आपण प्रशिक्षण घेतलेलं होतं, डेमॉन्स्ट्रेशन केलेलं होतं ई पिंक रिक्षाचं. त्यासाठी जवळजवळ 50 महिला आलेल्या होत्या आणि जी कायनेटिक कंपनी त्यातर्फे या riksha प्रोव्हाइड केलेल्या आहे, त्यांनी रिक्षाबद्दल माहिती दिली आहे. ई पिंक रिक्षासाठी कुठल्या प्रकारच्या नियम आहे, अटी आहे किंवा महिलांनी किती वेळ riksha चालवली पाहिजे किंवा महिलाला ट्रेनिंग कसं देणार आहे, किती दिवसांचं ट्रेनिंग राहणार आहे, त्या संदर्भात सरांनी माहिती दिली आणि बऱ्याचशा महिलांनी riksha चालवून पण बघितली.
ई पिंक रिक्षाची जी ही योजना आलेली आहे ती पंडित दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानातर्फे आपल्याला कोपरगाव नगर परिषदेतर्फे दिली गेलेली आहे. असं बचत गटातील जी महिला, बचत गटा व्यतिरिक्त ज्या बाहेरच्या महिला आहेत त्यांनाही हा फॉर्म भरता येणार आहे. त्यासाठी त्यांनी डे एन्युलम या कार्यालयाशी संपर्क साधावा. त्यासाठी वयाची अट म्हणजे 20 ते 40 वयोगटातील आतील महिला त्यासाठी लागणार आहे. आवश्यक कागदपत्र म्हणजे महिलेचा Aadhaar card, PAN card, ration card, बँकेचं पासबुक आणि त्या महिलेचा एक फोटो आणि आधार लिंक असलेला मोबाईल नंबर, एवढे कागदपत्र त्यासाठी लागणार आहे.
उत्पन्नाची देखील अट आहे.
उत्पन्नाची अशी अट आहे की 3 लाखाच्या आतमध्ये त्या महिलेचं वार्षिक उत्पन्न राहिलं पाहिजे. अशा महिलांना ई पिंक रिक्षाचा फॉर्म भरता येणार आहे. ते त्यांनी नगरपालिकेशी संपर्क साधावा, नगरपालिकेतील डे एन्युलम ऑफिसला येऊन संपर्क करावा.
नमस्कार, मी विकास बागुल, संरक्षण अधिकारी, महिला व बालविकास विभाग, कोपरगाव. तर आज आपण ई पिंक रिक्षाचा मेळावा घेतलेला आहे बँक आणि कंपनीसोबत. तर ही राज्य शासनाने महिलांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी ई pink riksha yojana आणलेली आहे. तर यासाठी महिला लाभार्थी असणं आवश्यक आहे आणि वयाची अट आहे 20 ते 40 वर्ष वयोगट. तर एकूण रिक्षाची किंमत आहे 3,73,000 रुपये. त्यापैकी 10% अर्जदाराने डाऊन पेमेंट भरायचं आहे. उर्वरित 20% शासन त्याला सबसिडी देणार आहे आणि 70% अर्जदाराने बँकेकडून लोन करायचं आहे 5 वर्षाच्या परतफेडीनुसार. आणि पूर्ण riksha झाल्यानंतर केंद्र शासन 25,000 रुपये अतिरिक्त सबसिडी लाभार्थ्यांना देणार आहे. लायसन्ससाठी कंपनी लायसन काढून देणार आहे. कंपनीचे तर्फे ट्रेनिंग सुद्धा दिली जाणार आहे. 10 दिवसाची ट्रेनिंग असणार आहे. riksha एकदा चार्ज होण्यासाठी 3.5 तास लागतात. एकदा चार्ज झाल्यानंतर 110 ते 120 किलोमीटर riksha चालते.
राज्य शासनाने आमच्यासाठी स्कीम आणलेली आहे महिला सक्षमीकरण, म्हणजे एक स्त्री जी आहे ही तिच्या स्वतःच्या पायावर उभी राहू शकते, स्वतःच्या कुटुंबाला हातभार लावू शकते. याच्यासाठी आम्हाला शासनाने आज ई pink riksha उपलब्ध करून दिलेली आहे. या स्कीमचं आम्ही स्वागत करतो नगरपालिकेच्या वतीने, कोपरगाव तालुक्याच्या वतीने. आणि तीच विनंती माझी अशी महिलांसाठी आहे की शासनाने आपल्यासाठी एक पाऊल स्त्रीने नेहमी पुढे राहावा यासाठी आपल्याला वेगवेगळ्या नवीन स्कीम आणता येतात. तशीच ही ई पिंक रिक्षाची एक स्कीम आणलेली आहे, तर याचा लाभ आपल्या महिलांनी घ्यावा ही माझी विनंती.
गाडी नाही, तशी गाडीला 5 वर्ष वॉरंटी आहे. गाडीचं कुठलंही पार्ट खराब झाल्यानंतर कंपनी पूर्ण ती बदलून देणार आहे. कायनेटिक कंपनीची गाडी आहे.
काही याची सर्व्हिस सेंटर आहे काही?
हो, इथं नाही, सर्व तालुक्याला त्याची सर्व्हिस सेंटर उपलब्ध करण्यात येणार आहे.
शासनाचा प्रस्ताव आहे, तुम्हाला मंजूर झालेली आहे, चालवायची की नाही चालवायची एवढा विषय राहिलेला आहे. आता आपण विमान चालवायला शिकलो, ट्रक चालवतो, बाईक चालवतो, मग riksha चालवणं काय अवघड आहे?
हे बघा, प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही चांगल्यापासूनच होत असते. आपल्या जिथं आपण नवीन घुसतो ना तिथं तक्रारी होतात. माझं तर असं मत आहे, आपल्याला जर घराला गरज असेल तर आपण असं क्षेत्र निवडलं पाहिजे जिथं कमी लोक आहेत. तुम्ही जर लेडीज म्हणून riksha चालवायला सुरुवात केली तर उलट विचार करा, आज जगात एवढे समस्या उद्भवत आहे तर तुम्हाला एक नवीन क्षेत्र भेटेल. कोणतीही लेडीज रात्री 11 वाजता सुद्धा फोन करेल की चला आता आपण घरातून बाहेर पडणार की नाही पडणार, पहिले विषय. आज आपण तुम्ही इथे येऊन बसलात म्हणजे घरच्यांचा सपोर्ट आहे, बरोबर? आपण वेळ ठरवून घेऊ ना, मला ह्या वेळेत काम करणं जमेल. आज जसं शिफ्ट असतं तशी याच्यात पण शिफ्ट आहे ना, नाही का? वेळ ठरवली ती विषय मिटतो. आज आपल्याला कुठेतरी घरून पाठबळ मिळालेले, घरून सपोर्ट मिळाले म्हणून आपण इथपर्यंत बसलो. पण riksha न चालवणं एवढं काही नाही ना. आज फोर व्हीलर सहज चालवतो ना आपण. किती महिला आज फोर व्हीलर चालवतात? लेडीज मध्येच गुण आहे बारीक आहे. मग riksha चालवणं एवढं काय जड आहे? जर तुम्हाला सगळ्या सुविधा प्रोव्हाइड झालेल्या आहे, काही समस्या असेल तर त्याच्यावर उत्तर आपणच शोधवतो ना. एक अशी कोणती महिला आहे की जी प्रश्नाचं उत्तर शोधू शकत नाही? देते मी तुमच्याही प्रश्नाला उत्तर देते. तुम्ही सांगा, जगात कोणता असं गोष्ट आहे का आपण करू शकत नाही? आज अंतराळात पण आपण गेलेलो आहे, मग riksha काय जमिनीवरच आहे? तरी माझं म्हणणं एवढं सांगलं, शासनाचा प्रस्ताव आलेला आहे, तुम्ही तो अंमलात आणावा. आणि आपल्या कोपरगाव तालुक्यापासून जर सुरुवात झाली तर नगर जिल्ह्यात आपले सगळ्यात रेकॉर्ड लागेल, प्रथम क्रमांक.